Kolhapur त लोकसभेसाठी मतदान सात मे या दिवशी होणार आहे. अवघा आठवडाच आता मतदानाला उरला असून उमेदवारांसाठी प्रचार सभा जोरात घेतल्या जात आहेत. महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांच्या प्रचारासाठी कागलला सोमवारी रात्री झालेली प्रचारसभा Kolhapur त चर्चेचा विषय बनली. या सभेतील एक व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतोय. व्यासपीठावर पालकमंत्री hasan mushrif, खासदार धनंजय महाडिक, उमेदवार संजय मंडलिक आणि shoumika mahadik उपस्थित होत्या. shoumika mahadik यांचे या सभेत भाषण सुरू असताना मुश्रीफ आणि महाडिक यांच्या समोरच एक तरुण चक्क देश rahul gandhi यांच्या हातात देऊया असं म्हणाला. त्यानंतर पुढं काय घडलंय तुम्हीच पहा.
आज दोन पर्याय मी तुम्हाला सांगितले. एक rahul gandhi, जर आता काँग्रेसचा उमेदवार निवडून आला तर त्यांच्या पुढे rahul gandhi हा एकच पर्याय दिसतोय मला. मग उद्या rahul Gandhiंच्या हातात तुम्ही देश देणार आहात का नरेंद्र मोदींच्या हातात देश देणार आहात? अरे वा, चेष्टेचा भाग वेगळा आहे, पण हा खूप गांभीर्याने घेण्याचा विषय आहे. Rahul Gandhiंच्या हातात देश आपला व्यवस्थित राहील का मोदींच्या हातात आपला देश जास्त सुरक्षित आहे?
तरुणानं दिलेलं उत्तर ऐकून व्यासपीठावरील नेत्यांसह सभेला जमलेले लोकही पोट धरून हसले. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर आता जोरदार व्हायरल होत असून जिल्ह्यात या व्हिडिओची चांगलीच चर्चा रंगलेली आहे. Lokmat डॉट कॉमसाठी Kolhapurहून मी दुर्वा दळवी.